पुण्यात फर्ग्युसन रोडवरील L3 liquid leisure lounge या पबमधील बाथरूममध्ये मुले ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ काल सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर आज पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी दुपारी 1 वाजता पबवर दगडफेक करत तोडफोड केली. पुण्यातील फर्ग्युसन रोडवरील L3 liquid leisure lounge या पबमधील बाथरूममध्ये मुले ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ काल सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यातील विरोधी पक्षातील नेते मंडळी आक्रमक झाले असून त्या प्रकरणी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुन्हे अनिल माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश पाटील आणि 2 बीट मार्शल यांना निलंबित करण्यात येत असल्याचे आदेश पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी काढले आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.